मित्रांनो, M A P S क्लेममध्ये आजपर्यंत जर बघितलं आपण जवळपास छप्पन कोटीच्या वर या ठिकाणी पैसे डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. डीबीटी कडून या ठिकाणी आता M A P S claim धारकांसाठी काम जोरात चालू केलेलं आहे. आता या ठिकाणी आतापर्यंत बघितलं तर सातवी स्टेज या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. यामध्ये जर पोर्टलला जर तुम्ही या ठिकाणी लॉग इन केलं, लॉग इन केलं जर डाटा बघितलं मित्रांनो तर बघा छप्पन कोटीच्या वर या ठिकाणी पैसे वितरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही जर या M A P S क्लेममध्ये जर या ठिकाणी क्लेम केला असेल तर तुमचा क्लेमचा स्टेटस तुम्हाला या ठिकाणी चेक करून घ्यायचा आहे आणि आजपर्यंत जर तुम्ही या ठिकाणी क्लेम केला नसेल आणि क्लेम करून घ्यायचा आहे. आता या क्लेम या ठिकाणी क्लेम करण्यासाठी क्लेम एलिजिबिलिटी जर बघितलं तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर अप्रेंटिसशिप कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर तुमची या ठिकाणी जून दोन हजार एकवीसच्या नंतर जर अप्रेंटिसशिप कंप्लीट असेल तर तुम्हालाही या ठिकाणी क्लेम करायचा आहे आणि या क्लेमचे जर पैसे तुम्हाला मिळाले असेल तर याची माहिती मित्रांपर्यंत पोहोचवून आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत याची माहिती पाठवायची आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.